गणेशोत्सवात विस्मृतीत गेलेल्या पारंपरिक खेळांचा देखावा. लगोरी, लंगडी, फुगडी, झोपाळा, भोवरा, विटीदांडू, दोरउडीसह सोळा खेळांचे आकर्षक प्रदर्शन. गल्ल्यात, चौकात, शाळेच्या सुट्टीत किंवा उन्हाळ्याच्या सुट्टीत ऐकू येणारा मुलांचा आनंदी गोंगाट आता विरळ झाला आहे. कारण लहान मुले आणि तरुण आज मोबाईल व सोशल मीडियाच्या आहारी गेले आहेत. त्यामुळे जुन्या पारंपरिक खेळांची माहिती अनेकांना नाही आणि काही खेळ तर पूर्णपणे विस्मृतीत गेले आहेत. या खेळांची पुन्हा आठवण करून देण्यासाठी आणि त्यांच्याविषयी आकर्षण निर्माण करण्यासाठी मिरज येथील ब्राह्मणपुरीतील इंजिनियर सुदन जाधव यांनी आपल्या घरगुती गणेश उत्सवात अनोखा देखावा साकारला आहे. जुन्या खेळांचा देखावा पाहण्यासाठी सर्व वयोगटातील नागरिक सध्या उत्साहाने गर्दी करत आहेत. सुदन जाधव यांचे देखावे नेहमीच सामाजिक आणि प्रबोधनात्मक विषयावर आधारित असतात. यापूर्वी त्यांनी साकारलेले शिवकालीन बारा बलुतेदार, शिवरायांचे शिलेदार आणि देशातील बारा ज्योतिर्लिंग मंदिरे यासारखे देखावे जिल्हास्तरीय स्पर्धात कौतुकास पात्र ठरले होते. मागील वर्षी साकारलेला साडेतीन शक्तिपीठांचा देखावाही तत्कालीन पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते गौरविला गेला होता. यावर्षी त्यांनी पारंपरिक खेळांना केंद्रस्थानी ठेवत सोळा खेळांचा समावेश केला आहे. यात आंधळी कोशिंबीर, मामाचं पत्र हरवलं, लंगडी, दोरउडी, गोट्यांचा खेळ, चोर पोलीस, फुगडी, मासे पकडणे, विटीदांडू, कागदी नाव पाण्यात सोडणे, सागरगोटे, झोपाळा, टायर पळवणे, लगोरी, जिबली खेळणे आणि भोवरा यांचा समावेश आहे. सदर देखाव्यात केवळ खेळ दाखवण्यावर न थांबता त्या काळातील वातावरण, घरे आणि शाळाही दाखवण्यात आल्या आहेत. मामाचं पत्र हरवलं या खेळासाठी मालगावमधील शैक्षणिक मंडळाची शाळा हुबेहूब उभारण्यात आली आहे. खेळताना मुले, मासे पकडण्यासाठी पाणवठ, लगोरीचे दगड, भोवऱ्याचे लाकडी स्वरूप प्रत्येक तपशिलात बारकावे जपले आहेत. आजच्या डिजिटल युगात मुलांचे लक्ष ऑनलाईन गेम्सकडे वळले असून मोबाईलमुळे शारीरिक खेळ जवळजवळ संपुष्टात आले आहेत. या पार्श्वभूमीवर सुदन जाधव यांचा हा देखावा केवळ सजावट नसून एक सामाजिक संदेश देणारा प्रयत्न आहे. ब्राह्मणपुरीतील माधव सहनिवास येथे साकारलेला हा देखावा पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होत आहे.
नमस्ते, मी अ, सुदन जाधव, राहणार ब्राह्मणपुरी मिरज. अ, यावर्षी गणेशोत्सव साजरा करत असताना घरातील गणपतीसमोर अ, एक संदेशात्मक आणि जे काय आत्ता सध्याची परिस्थिती आहे त्याच्यावरती एक अ, देखावा सादर केलेला आहे. जे आपले बालपणीचे आठवणीतले हरवलेले खेळ आहेत, जे आता लुप्त होत चालले आहेत, त्या खेळांचा एक देखावा सादर केलेला आहे. आणि ते खेळ म्हणजेच अ, अ, जे असणारे लंगडी, अ, भोवरा, त्यानंतर असणारा विटी विटीदांडू खेळ, त्यानंतर आपले असणारे पाण्यात बोट करून सोडणे, आंधळी कोशिंबिरी, फुगडी, झोपाळा यासारखे खेळ, असे असे असंख्य खेळ बनवण्यात आले आहेत. आणि ते खेळ आपल्या शाडू मातीपासून घरात त्यांची मूर्ती बनवण्यात आले आहेत. त्याला कलरकाम वगैरे गेले दोन वर्ष दोन महिन्यापासून याचा हे चालू आहे बनवण्याचा. यातून हा संदेश आहे की हे जे खेळ आहेत जुने खेळ आहेत, पारंपरिक खेळ जे आहेत, त्याला आपण इंग्लिशमध्ये ट्रॅडिशनल गेम्स म्हणतो, जे काही कुठे लुप्त होत चाललेले आहेत. आणि हा लुप्त होण्याचं कारण म्हणजे आता आजकालची जी मुलं आहेत, लहान मुलं आहेत, त्या लहान मुलांपासूनच अ, मोबाईलचं वेड लागलेलं आहे आणि मोबाईल फोनमध्येच गेम डाउनलोड करणे आणि आभासी किंवा व्हर्च्युअल गेम जे आहेत किंवा कॉम्प्युटर गेम हे खेळ जात आहेत. आणि हे खेळ बंद होण्याचं कारण म्हणजे एक असं आहे की जे काही आता जागा आहेत, अपुऱ्या जागा आहेत किंवा जे पूर्वीचे जे शाळा कॉलेज होते त्यांचे मोठे मोठे मैदान होते, पण आता ते कुठेतरी मैदान छोटे होत चाललेले आहेत. त्यामुळे असे गेम मुलांना शाळेत अथ- अथवा बाहेर अंगणात देखील खेळता येत नाहीत. त्यामुळे यावेळचा गणपती जो आहे, गणपती देखील या मुलामध्ये रमून स्वतः भोवराचा खेळ खेळत आहे असं दाखवण्यात आलेलं आहे.